विकसित भारताचा संकल्प घेऊन त्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे देश उत्तरोत्तर प्रगती करतोय. उत्तम आरोग्य व्यवस्था, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञानाच्या बरोबरीनं आता देशात रोजगार वाढून बेरोजगारीचा दर कमी झालाय. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय एन एस ओद्वारे जाहीर केलेल्या आकडेवारीतून ही माहिती समोर आली. दोन हजार बावीस मध्ये बेरोजगारी दर तीन पूर्णांक सहा टक्के होता, जो दोन हजार तेवीस मध्ये तीन पूर्णांक एक टक्क्यांवर आलाय. विशेष म्हणजे शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागात घट झाली. देशातल्या नारी शक्तीची ताकद मोदीजींनी ओळखली. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात नारी शक्ती कार्यरत आहे. तांत्रिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये महिलांचं प्रमाण सेहेचाळीस पूर्णांक पाच टक्क्यांवरून एकोणपन्नास पूर्णांक चार टक्क्यांपर्यंत पोहोचलं. देशातील तरुणांच्या हाती असणाऱ्या कौशल्यांना संधी देण्यासाठी स्किल्स इंडिया, उद्योग क्षेत्रात नवउद्योजकांना संधी मिळावी यासाठी मोदी सरकारकडून सर्व प्रकारे सहाय्य केलं जात आहे. स्टार्टअप, मेक इन भारत सारखे कार्यक्रम सुरू होऊन आज लाखो बेरोजगारांना रोजगार मिळाला. संपूर्ण जगावर कोरोना महामारीसारखं संकट ओढावलं असताना मोदीजींच्या नेतृत्वात आपण त्यावर मात केली आणि आज जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली. मोदीजींमुळे देशातील युवा शक्ती, नारी शक्तीमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झालाय. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत याच शक्तींमुळे विकसित भारताचा संकल्प पूर्ण होणार, हीच मोदी सरकारची गॅरंटी.